काल जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आणि मराठा समाजाची अभूतपूर्व गर्दी काल बघायला मिळाली. आता ही गर्दी बघितल्यानंतर सरकारची पुरती झोप उडाली आहे. त्यामुळं सरकार दरबारी काही हालचालींना वेग आलाय. आता सरकार दरबारी नेमकी काय चर्चा होते याची काही अनऑफिशियल माहिती माझ्यापर्यंत पोहोचली आहे. ती माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी एवढा ताकदीनं का उभा राहिला, यासोबतच कालपासून फडणवीसांच्या जवळचे काही पत्रकार आणि काही नेते हे जरांगे पाटील फक्त फडणवीसांनाच टार्गेट करतायत हा नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यात काही प्रमाणात तथ्यसुद्धा आहे. पण जरांगे पाटील हे फडणवीसांनाच का टार्गेट करतायत, त्यामागचं नेमकं कारण काय आहे? शिवाय आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांनाच परमिशन देण्यात आली आहे आणि ती परमिशनसुद्धा फक्त एका दिवसासाठी दिली गेली आहे. आता एवढी मोठी गर्दी मुंबईत गेल्यानंतर नेमक्या काय अडचणी येऊ शकतात आणि त्याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे, या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश येईल असं तुम्हाला वाटतं का हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि त्यात भाजपला अभूतपूर्व यश मिळालं आणि त्यानंतर जरांगे पाटील संपले, त्यांची क्रेज संपली अशी चर्चा पुण्या मुंबईत ए सीमध्ये जे पत्रकार बसत होते त्यांनी करायला सुरुवात केली. पण मी त्यांना तेव्हाही हीच गोष्ट सांगत होतो की जरांगे पाटील संपणं एवढं सोपं नाही आहे, कारण तो कोणीतरी पी आर टीम नेमून उभा केलेला ब्रँड नाही आहे, तर तो प्रामाणिकपणाच्या बळावर उभा राहिलेला ब्रँड आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणावर मराठा समाजाला पूर्णपणे विश्वास आहे, या गोष्टीची मला पूर्णपणे जाणीव आहे. कारण मी स्वतः मराठवाड्यातला आहे, त्यामुळं मराठवाड्यात ग्राउंडवर नेमकं काय चाललंय याची मला पूर्णपणे कल्पना आहे आणि माझं निरीक्षण काल खरं ठरलं, कारण जरांगे पाटील नावाचा हा ब्रँड संपलेला नाहीये हे कालच्या गर्दीनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. पण का संपला नाही हा ब्रँड, तर जरांगे पाटील विकले जाणार नाहीत याची मराठा समाजाला पूर्णपणे खात्री पटलेली आहे. कारण त्यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःच्या शरीराची केलेली चाळण असेल, त्यांच्याच प्रयत्नातून मराठा समाजाला सापडलेल्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी असतील किंवा त्यांनी बंद खोली सरकारशी चर्चा न करता थेट मीडियासमोर आणि समाजासमोर केलेली चर्चा असेल, या सगळ्या गोष्टींनी जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणावर मराठा समाजाचा आढळ विश्वास निर्माण केला आहे. या मीडियासमोर चर्चा करण्यातून आणखी एक गोष्ट घडली आहे. ती गोष्ट म्हणजे आम्ही असं बोललोच नव्हतो किंवा आमचं असं ठरलंच नव्हतं असं म्हणायला सरकारला जागाच नाही आहे. कारण सरकार आणि जरांगे पाटलांमध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्या सगळ्या चर्चांचा व्हिडिओ फुटेजसहित पुरावा मीडियाकडं आणि मराठा समाजाकडं दोन्हीकडं आहे. सरकारनं दिलेली आश्वासनं ही सगळ्या जनतेनं पाहिलेली आहेत, त्यामुळं त्यातून माघार घेणं हे सरकारला आता शक्य नाही आहे आणि या पुराव्यांमुळं सरकारची पुरती कोंडी झाली आहे. मग आता या कोंडीतून मार्ग कसा काढायचा? तर जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या आईला शिवी दिली असा कांगावा करायला भाजपमधल्या काही नेत्यांनी सुरुवात केली. आता तुम्ही हे नेते जर बारकाईने बघितले तर हा कांगावा करणारे सगळे नेते हे फडणवीसांचे बगलबच्चे आहेत. मग त्यात नितेश राणे असतील, चित्रा वाघ असतील किंवा प्रवीण दरेकर असतील, हे सगळे नेते जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या आईला शिवी दिली असं म्हणत कांगावा करतायत. पण आपण नीटपणे बघितलं तर जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या आईला शिवी दिलेली नाहीये. कारण आमच्या मराठवाड्यात बोलण्याच्या ओघात प्रत्येक वाक्यामध्ये आईला किंवा मायला हे शब्द ठरलेले असतात. त्यात कुणाला तरी शिवी द्यावी किंवा कुणाच्या तरी आईच्या भावना दुखाव्यात असा कोणाचाही हेतू नसतो. याबद्दल संकर्षण कराडेचा तुम्ही एक व्हिडिओसुद्धा बघितला असेल. त्यात त्यानं त्याच्या जिल्ह्यातली म्हणजे परभणीतली लोकं कसं बोलतात आणि त्यात आईला किंवा मायला शब्द कसे असतात याबद्दल एका इंटरव्ह्यूमध्ये खुलासा केला आहे. तशीच ही ग्रामीण भागात बोलण्याची पद्धत आहे. मी पुण्यात आल्यानंतर मला सुद्धा हे तोंडात बसलेले शब्द बाहेर येऊ नयेत यासाठी अनेक वर्ष प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावे लागले होते. आता त्याबद्दल जरांगे पाटलांनी माफीसुद्धा मागितली, त्यामुळं तो विषय आता संपलेला आहे. पण जरांगे पाटील फक्त फडणवीसांना टार्गेट करतायत, ते अजितदादांना किंवा शिंदेंना टार्गेट करत नाहीयेत असा प्रश्न अनेक फडणवीस प्रेमी पत्रकार सध्या विचारताना दिसतायत. तर त्याचं कारणही साधं आहे. काय आहे ते कारण? तर सरकारची सगळी सूत्र ही फडणवीसांच्या हातात एकवटलेली आहेत. या सरकारमध्ये अजितदादा असतील किंवा शिंदे असतील यांच्याकडे कसलेही अधिकार नाही आहेत आणि ही गोष्ट आता काही झाकून लपून किंवा सुंबडीत राहिली नाही आहे. अगदी शिंदे यांच्या खात्यावर वॉच ठेवला जातोय आणि फडणवीस यांना विचारल्याशिवाय अजितदादांना कोणत्याही खात्याला निधी देता येत नाही. या गोष्टीसुद्धा सगळ्या महाराष्ट्राला आता माहिती झालेल्या आहेत.
शिवाय सरकारच्या अंतर्गत अजितदादा असतील किंवा शिंदे असतील यांची कोंडी होते हे दररोज बातम्यांमधून बाहेर येताना दिसतंय. आता अशी परिस्थिती असताना आणि त्यांच्या हातात कोणतेही अधिकार नसताना शिंदेंना किंवा अजित पवारांना प्रश्न कशासाठी विचारायचे हाच एक मुख्य प्रश्न आहे. आता ज्यांच्या हातात अधिकार एकवटलेले आहेत त्यांच्याकडंच मागणी होणार आहे हे साधं सूत्र आहे. त्यामुळं फक्त फडणवीसांनाच का टार्गेट केलं जात आहे हा प्रश्न अतिशय बालिशपणाचा आहे. आता यातला तिसरा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी केलेल्या आणखी एका आडमुठेपणाचा. काय आहे तो आडमुठेपणा? तर तो आडमुठेपणा म्हणजे मैदानाच्या परवानगीबाबतचा आडमुठेपणा. आता त्यांनी फक्त पाच हजार माणसासाठी आणि एका दिवसासाठी परवानगी दिली आहे, पण ही लाखो माणसं जेव्हा मुंबईत येतील तेव्हा सरकारची कितीही इच्छा असली तरीही त्यांना मैदानाच्या बाहेर रोखता येणार नाहीये, हे अगदी स्पष्ट आहे. बरं, समजा सरकारनं तसं रोखलंही तरीही ही लाखो लोक मुंबईत आल्यानंतर त्यांच्या प्रातविधीची सोय सरकार कशी करणार आहे हा सुद्धा प्रश्नच आहे. त्यात मुंबईत गणपतीची गर्दी असणार आहे हा मुद्दा सुद्धा विसरता येणार नाहीये. आणि या सगळ्या गोष्टीमुळं एक प्रकारची अनागोंदी निर्माण होणार आहे. आता सरकारचे समर्थक या गोष्टीसाठी सुद्धा जरांगे पाटलांना जबाबदार धरतायत, पण जरांगे पाटलांनी चार महिन्याआधी आंदोलनाची तारीख जाहीर केली होती आणि दोन महिन्याआधी त्यांनी फडणवीसांना प्रत्यक्ष फोन केला होता. मग या चार महिन्यात सरकारनं त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी मार्ग काढला असता तर मुंबईला जाण्याची त्यांच्यावर वेळच आली नसती. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला सरकारच जबाबदार आहे आणि सध्या सरकार म्हणजेच देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळं मराठा समाज मुंबईत गेल्यामुळं जी अव्यवस्था निर्माण होईल त्याला सुद्धा देवेंद्र फडणवीस हे जबाबदार असतील, हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता कालपासून एवढी गर्दी बघितल्यानंतर सरकार दरबारी काही गोष्टींबद्दल चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. मला काही अनऑफिशियल सोर्सेसकडनं जी माहिती मिळाली आहे त्यानुसार जरांगे पाटील मुंबईच्या वेशीवर आल्यानंतर किंवा मुंबईत पोहोचल्यानंतर हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट हे लागू करून त्यांना परत पाठवलं जाऊ शकतं, याबद्दल सरकार दरबारी चर्चा सुरू आहे. त्यामुळं आता ही सगळी परिस्थिती बघता फडणवीस आडमुठेपणा न दाखवता जरांगे पाटील मुंबईत पोहोचण्याच्या आधी त्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण करतील अशी आशा आपण बाळगूयात. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर मराठा समाज जर मुंबईत गेला आणि त्यानंतर अव्यवस्था निर्माण झाली तर त्याला नेमकं कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.